परभणीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या कुटुंबियांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
आगामी परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परभणीतील राजकीय समीकरणे झपाट्याने बदलताना दिसत आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर यांचे चिरंजीव ऐश्वर्या उर्फ टोनी वरपुडकर यांनी भाजपची साथ सोडत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. टोनी वरपुडकर यांनी परभणी महापालिकेतील प्रभाग क्रमांक 5 मधून निवडणूक उमेदवारीची इच्छा व्यक्त केली होती. मात्र महायुतीमधील जागावाटपाचा तिढा आणि उमेदवारीबाबत स्पष्टता नसल्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर येते. दरम्यान परभणी महानगरपालिकेसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेतला असून अनेक प्रभागांमध्ये आधीच उमेदवार जाहीर करण्यात आलेत. याचवेळी भाजपमध्ये अंतर्गत नाराजी वाढताना दिसतीये. जागा वाटपाचा निर्णय लांबणीवर पडल्यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांनी इतर पक्षांची वाट धरल्याचं चित्र दिसतंय.